वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी pooja khedkar आणि त्यांच्या कुटुंबियांच्या अडचणीत आता वाढ होताना दिसते, कारण दररोज या प्रकरणात खेडकर कुटुंबाचे नवनवे कारनामेच समोर येत आहेत. pooja khedkar यांच्या आई मनोरमा खेडकर यांनी हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यांना धमकावल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल झालाय. खेडकर कुटुंबाचा पुणे ग्रामीण पोलिसांकडनं शोधही सुरू आहे. मात्र खेडकर कुटुंबाशी संपर्क होत नसल्याचं पुणे पोलिसांचं म्हणणं आहे. खेडकर कुटुंब आणि त्यांच्यासह गुन्हा दाखल करण्यात आलेल्या 7 जणांचा शोध घेण्यासाठी पुणे ग्रामीण पोलिसांनी स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथकं रवाना केली आहेत. पौड पोलिसांच्या मदतीनं खेडकर कुटुंबाचा शोध घेतला जातोय, पण या सर्वांचे मोबाईल फोन हे स्विच ऑफ लागतायत असं पोलिसांचं म्हणणं आहे. पुणे पोलिसांनी काल खेडकर कुटुंबाच्या पुण्यातल्या बाणेर भागातल्या बंगल्यात जाऊन तपासण्याचा प्रयत्न केला, मात्र बंगल्याचं गेट हे बंद होतं. आजही पुन्हा एकदा पुणे पोलीस या खेडकर कुटुंबाच्या बंगल्याच्या ठिकाणी गेले, मात्र कोणाशीही या ठिकाणी संपर्क होऊ शकला नाही. याबाबत पोलीस नेमकं काय म्हणतायत ऐका.
सर, आपण कुठे त्यांना शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळतोय का?
त्यांचे मोबाईल स्विच ऑफ लागत आहेत. आम्ही या घरी यावेळी आलेलो आहोत. काल सुद्धा आमची टीम येऊन गेलेली आहे. आम्ही त्यांना शोधत आहोत. मिळून आल्यानंतर आम्ही त्यांची कायदेशीर चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
सर, मोबाईल लागतायत त्यांचे?
मोबाईल स्विच ऑफ आहे.
वादग्रस्त ठरलेल्या या प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी pooja khedkar यांना आता वाशिममध्ये सुद्धा विरोध करण्यात येतोय. वाशिम म्हणजे कचऱ्याची पेटी आहे का असा सवाल उपस्थित करत स्थानिक वकील संदीप ताटके यांनी राज्याच्या मुख्य सचिवांनाच पत्र लिहिलंय. खेडकर यांची वाशिममधून सुद्धा बदली करावी अशी मागणी त्यांनी या पत्राद्वारे केली आहे. या सगळ्या गोष्टींचा विचार करता आता खेडकर कुटुंबाचे पाय आणखी खोलात गेलेत. हे प्रकरण नेमकं कुठल्या वळणावर येऊन ठेपणार आहे हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं ठरेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat.com.